कुटुंबाबद्दल अत्यंत अर्वाच्य भाषेत बोलणार. आंदोलक म्हणून, समर्थक म्हणून, समाजाचे कार्यकर्ते म्हणून ते आंदोलनाला जाणार, त्यांच्यावर सुद्धा अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या भाषेत बोलणार. एवढंच काय तर मराठ्यांसाठी जो नेता भांडतोय ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांबद्दल सुद्धा एक स्त्री म्हणून किती गलिच्छ आणि घाण बोलावं, म्हणजे त्या शब्दातून खर तर पाहणाऱ्याला, ऐकणाऱ्याला सुद्धा प्रचंड घाण वाटती, किळस वाटती. ते चेहरा, ते हावभाव आणि लोकांमध्ये प्रचंड संताप आणि चीड निर्माण होणाऱ्या गोष्टी जर बोलल्या जात असतील तर लोक चिडणार, लोक गुन्हा दाखलच काय, शोधून सुद्धा थोबाडीत मारल्याशिवाय सुट्टी देणार नाहीत. अशा पद्धतीनं लोक आज संतापली. खर तर मला हे सांगताना दुःख सुद्धा होतं की एक स्त्री किती घाणेरडं बोलू शकते आणि तिच्या विरोधात शेकडो आक्रमक झालेल्या स्त्रिया ज्यावेळेस रस्त्यावर उतरतात त्यावेळेस त्या बोलणाऱ्या बाईची पातळी काय आहे हे तर लक्षात येतच, परंतु घोषणा जय जिजाऊ जय शिवरायांच्या आणि तिथंच एखाद्या बाईवर कंप्लेंट करायला पोलिसांना भाग पाडणं खरं तर ह्या त्या कार्यकर्त्यांचं जड अंतकरणानं त्या ठिकाणी त्यांना बोलावं लागत होतं. परंतु विकृती असेल किंवा या लोकांची घाणेरडी मानसिकता असेल ती कुठंतरी कशातरी पद्धतीनं ती ठेचली गेली पाहिजे, कारण ह्या विकृत्या समाजात विष कालवणाऱ्या, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि सगळ्यात महत्वाचं नेत्याबद्दल किंवा आज व्यक्तीबद्दल बोलले, उद्या हे महापुरुषांबद्दल सुद्धा बोलायला कमी करणार नाहीत, कारण अशा काही विकृती समाजात आहेतच ज्या महापुरुषांना सुद्धा अत्यंत वाईट पद्धतीने बोलतात, म्हणून समाजाची लोक रस्त्यावर येतात. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा या महाराष्ट्राला लाभला. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संस्कार दिले, शत्रूची जरी स्त्री असली तरी तिचा सन्मान केला पाहिजे. त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात शिवरायांच्या विचारांच्या जागर करत असताना त्यांच्या विचारांवर आयुष्य जगणारी माणसं ते कधीच इतर जातींचा तर अपमान महिलांचा करणारच नाही, पण स्वतःच्या सुद्धा जवळच्या जातीच्या महिलांचा कधीच करणार नाही. एवढे संस्कार असताना सुद्धा त्यांच्याच पोटी जन्मलेली एखादी स्त्री जर फक्त विरोध म्हणून मग कुटुंबाबद्दल बोलायचं, मग बायका पोरांबद्दल बोलायचं, कार्यकर्त्यांबद्दल बोलायचं, कार्यकर्ते मोर्चाला गेले तर त्यांच्या घरातल्या महिलांबद्दल वाईट बोलायचं, तू कोण?
कसली मानसिकता ही. खरं तर मला ती भाषा मी काही ठिकाणी ऐकली होती, लगेच व्हिडिओ बंद केला होता. अशा विकृत महिला, वानखेडे नावाची महिला जी सोशल मीडियावर असते, तुम्हाला कदाचित माहिती असेल, त्या महिलेच्या विरोधात आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड परिसरात भोसरी एमआयडीसी पोलीस स्टेशनवर त्या ठिकाणी शेकडो मराठा बांधव जमलेले होते आणि सोशल मीडियावर सुद्धा बरीच मेसेज फिरत होती. आमचे मित्र आहेत जे चळवळीत ज्यांचं आयुष्य गेलं असे विशाल सवताडेकर, त्यांनी मला फोन करून त्या ठिकाणी सांगितलं की हे व्हिडिओ बघ तू एकदा, बघ इथं कशा पद्धतीने लोक जमलेत आणि लोकांचा राग किती आहे. पण हे सगळं त्या मीडियाला दिसलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे जे गलिच्छ भाषा बोलतात, जातीच्या विरोधातून बोलतात, जात जाती जातीच्या विरोधात घोषणा देतात किंवा अजून घाणेरड्या वृत्तीनं कुणीच कुणाच्या जातीचा उल्लेख करून खरं तर अर्वाच्य भाषा बोलली नाही पाहिजे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. जातीनं कुणाचं वाईट केलंय? जातीनं तुमचं कल्याणच केलं असेल तर मग आपल्या जातीसाठी दुसऱ्याच्या जातीला टार्गेट करणं हा कुठला धंदा आहे? ही मर्दानगी सुद्धा असू शकत नाही आणि हा पुरुषार्थ सुद्धा तो सिद्ध होऊ शकत नाही. परंतु सध्या काही टवाळखोर मंडळी जातीला त्या ठिकाणी पुढे आणून जर व्यक्तीवर टार्गेट करत असतील तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि ते पावला पावलावर होत आहे, हे थांबलं पाहिजे. आणि यासाठीच ही जी माणसं जी जमलीत यांचं एकच म्हणणं आहे, त्या वानखेडे नावाच्या व्यक्तीवर नुसता गुन्हा दाखल करून चालणार नाही, भावना संतप आहेत, अटक सुद्धा झाली पाहिजे. पण बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत का होतात? कोणताही एखादा मोठा माणूस पुढे चालला किंवा एखादा कार्यकर्ता मोठा झाला की त्याला टार्गेट केलं जातं, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, ही मानवाची रीतच आहे अशी. परंतु तू तो शून्यातून मोठा होत असताना त्याचा संघर्ष आहे, त्यानं लोकांना गोळा केलंय, समाजाला गोळा केलंय, कशा पद्धतीनं संघर्ष केलाय. आता तुम्ही त्याच्या चारित्र्यावर, आणि एखाद्याला जिंकता येत नसेल तर चारित्र्य हनन करायचं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग तुमची घरात बसून तयार झालेली दादागिरी, अर्वाच्य घाणेरड्या, म्हणजे त्या भाषेला दर्जा सुद्धा नाही, अशा पद्धतीची भाषा ज्यावेळेस संतापजनक लोकांच्या समोर उभी राहते किंवा लोकांना ज्यावेळेस राग येतो त्यावेळेस त्यांचं डोकं चालत नाही, म्हणून ते रस्त्यावर उतरून मग कायदेशीर पद्धतीनं दणका दिल्याशिवाय तुमचं थोबाड बंद होत नाही. मागे सुद्धा काही म्हणजे महिन्यापूर्वी समजून सांगून सुद्धा सतत महापुरुषावर काही महिला लिहायची, म्हणजे आपणच फक्त शहाणे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी बोलणारी घाणेरडी मंडळी आहे बांधवांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. जी जी व्यक्ती सोशल मीडिया मीडियावर घाणेरडं बोलती, मी जबाबदारीनं सांगतोय लक्षात घ्या, जी जी व्यक्ती सोशल मीडियावर घाणेरडं बोलते, टीका करते किंवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करते, त्या व्यक्तीची हिंमत कशामुळे वाढते, तर तिला लाईक पडतात, कमेंट पडतात, तिला असं वाटतं की माझ्या पाठीशी भरपूर लोक आहेत, माझं कोणीच काय वाकडं करू शकत नाही किंवा मी बोलते तेच अंतिम सत्य आहे. म्हणून त्या घाणेरड्या भाषे वापरणाऱ्या व्यक्तीची हिंमत वाढते आणि मग ती कुणावरही टीका करायला लागते. हा जो विकृत समर्थनाचा पाठिंबा आहे ना, किंवा हा जो लाईक करणाऱ्या लोकांची जी टोळी आहे ना, याच्यामुळं ती व्यक्ती दानाला लागते किंवा त्या व्यक्तीला मग कायदेशीर झटका बसल्याशिवाय राहत नाही. तुम्ही लाईक कुणाला करता, व्हिडिओ कुणाचे बघता, कुणाच्या मागे पळता, कुणाचं समर्थन करता, याला तुम्ही त्यांचा दर्जा तरी ठरवा. आणि तो दर्जा ठरवला जात नाही. आम्ही कुणालाही त्या ठिकाणी एखादं काही फालतू करायला तरी त्याला व्ह्यूज देणारी माणसं आहेत, आणि हे व्ह्यूज देणारी माणसं सुद्धा ही जर अत्यंत घाणेरडी किंवा ही अशा पद्धतीची असतील तर मला असं वाटतं त्यांची हिंमत वाढते. आणि लाईक कमेंट व्ह्यूज मुळे ही घाणेरडी बोलणारी, मी तेवढ्यांबद्दल बोलतोय, नाही तर माझ्याच व्हिडिओ बघायचं बंद कराल, ते तुम्ही ठरवा समजा. पण ही जी घाणेरडी त्या ठिकाणी मंडळी आहे ना, यांचं हे असं झालंय, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढली. आणि मग बघा ना, आज हजारो लाखो लोक त्या जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत, त्यांच्या एका शब्दावर बस म्हणलं की बसतात, उठ म्हणलं की उठतात. तुम्ही त्या व्यक्तीवर कितीही खालच्या थराला जाऊन बोलला आणि बोलल्यानंतर लोक गप्प बसणार, सहन करणार किती असं म्हणतात. म्हणजे मला खर तर ही गोष्ट इथं सांगायची गरज नाही, म्हणजे घाणीत दगड टाकून उडवणार याच्यापेक्षा दगड टाकायचाच नाही अशी लोकांची मानसिकता असते. पण मी आज ज्या महिलांचं बोलणं ऐकलं, तुम्ही आता शेवटी नंतर त्यांचं पूर्ण ऐका, अत्यंत संतप्त महिला होत्या. किती दिवस सहन करायचं, का सहन करायचं, आणि विनाकारण एखाद्याला चिथवणीकारक बोलणं हे सुद्धा साफ चुकीचं आहे. आणि म्हणून मला या मुद्द्यावर बोलावंसं वाटलं की नका इतका खालच्या थराला जाऊन एखाद्यावर टीका करू नका, जन या महाराष्ट्राची संस्कृती बदनाम होईल. आणि तुम्ही कोण आहे हो? तुम्ही एक स्त्री आहात, घरातले आहात, आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असाल तर याचा अर्थ तुम्हाला हे कोणतरी करतंय हे सगळं बोलायला, म्हणून लोक हे चिडलेले आहेत. हे आता लपवण्याची गरज नाही, म्हणून लोक चिडलीत. म्हणून भोसरी पोलीस स्टेशनला आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भोसरी पोलीस स्टेशन म्हणजे एम I D सीचं, तिथं ही सगळी माणसं अत्यंत संतापात, रागात केस दाखल करायला आलेले आहेत आणि ते गुन्हा दाखल झाल्याशिवाय, अटक झाल्याशिवाय मला वाटत नाही हे कार्यकर्ते सुट्टी देतील. बाकी पोलीस प्रशासनाच्या या सगळ्या गोष्टी हातात आहेत. पण या सगळ्या गोंधळामध्ये मला एक गोष्ट जबाबदारीनं सांगावी लागते, समाजाचे नेते असेच घडत नाहीत. समाजाच्या नेत्यांना घडण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलेलं असतं. समाजाचे नेते घडण्यासाठी त्यांचं आयुष्य गेलेलं असतं, आयुष्यभर संघर्ष केलेला असतो. कार्यकर्त्यातून नेता होणं ही साधी गोष्ट नाही. कुणाच्याही घरात सोन्याचे चमचे नाहीत की सोन्याच्या चमच्यानी पाजलंय आणि तो नेता झालाय आणि त्यांनीच आता आपल्या डोक्यावर हात ठेवला म्हणजे आपलं कल्याण होईल. नाही, ती अडुसष्ट प्रस्थापित घराणी सोडा, अडुसष्ट आता सत्तर झाले असतील. राजकीय मंडळी कधीच दुसऱ्याला मोठं होऊ देत नाही, सामाजिक क्षेत्रात तर अजिबात नाही. तुमचं संघटन मोठं होत असेल लगेच ते संघटन मोडलं जातं, कार्यकर्ते पळवले जातात, बदनाम केलं जातं, भूलतापांना बळी पाडलं जातं. या महाराष्ट्रात ह्या घटना वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत. त्याच्यातून सुद्धा तापून सुलाखून कर्तृत्वावर, कष्टावर, हिमतीवर, शब्द अजून कमी पडतील, प्रामाणिकपणावर बरीच लोक शून्यातून विश्व निर्माण करतात. तुमच्या एका क्षणिक टीकेमुळं, चुकांमुळं तुम्ही त्याला अख्खं बदनाम करून टाकणार. बदनाम करायला हिंमत लागत नाही, टीका करायला, बदनाम करायला किंवा त्याचं चारित्र्य हनन करायला अक्कल सुद्धा लागत नाही. चारित्र्यावर शिंतवडे उडवणं ही फार सोपी गोष्ट आहे. मग त्या व्यक्तीसारखं तुम्ही होऊन दाखवा. दुसऱ्याच्या गोरगरिबाच्या मुंड्या मोडून तर कुणीही मोठं होतं. पैसे वाटून, पैसे देऊन पुरस्कार घेऊन किंवा एखाद्याची हुजरीगिरी करून, तळवे चाटून कुणीही मोठं होतं. पण हजारो लोकांना त्यांच्या न्याय हक्काची लढाई ज्यावेळेस लढली जाते आणि तो समाज, समुदाय, ही व्यक्ती ज्यावेळेस विश्वास ठेवून पाठीमागे येतात, याला नेतृत्व म्हणतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आज हजार लोक जरी असतील त्याच्यातले आठशे लोक चिकित्सक असतात, दोनशे लोकांमधले दीडशे लोक हे विचार करून निर्णय घेणार असतात आणि त्याच्यातली परत पन्नास लोक हा चांगला आहे का वाईट आहे हे ठरवून त्याच्यासोबत येतात. आता ते कुणाच्या माग कळपानी जायचं हे बंद झालंय सगळं. आणि अशा परिस्थितीमध्ये हजारो लाखो लोक निर्माण करायची, अर्थात कार्यकर्ते म्हणून ते आपल्यावर विश्वास ठेवून आपण पुढे जातो त्यावेळेस ते खंबीरपणे पाठीशी असतात. त्यांना तुम्ही त्यांचं कर्तृत्व शून्य मिनिटात संपवता. मी उदाहरण देतो, राजकारणामध्ये सुडापोटी एखाद्याच्या माग त्याच्या केसेस काढल्या जातात, त्याच्या माग माग आर्थिक त्याचे जे काही गणित असतात ते बिघडवली जातात. त्यानं असा फ्रॉड केलाय, त्यांनी तसा फ्रॉड केलाय, याला फसवलंय, इथं ह्याचे लपडे आहेत, तिथं त्याची एवढी मालमत्ता आहे, याचे भुंगे मागे लावून त्याला डिस्टर्ब केलं जातं आणि त्याला त्याच्या स्पर्धेतून त्याला बाद करण्यासाठी, म्हणजे आपल्या विरोधातल्या स्पर्धकांना बाद करण्यासाठी ही चाल असते. तर मला प्रामाणिकपणे सांगा, आज तुम्ही कुणाला तरी संपवताय, खाऊन टाकताय, गाडताय, उद्या तुम्हाला सुद्धा गाडायला कोणतरी आहेच की, तो येणार नाही का? जर तुम्हाला गाडणारे जर पैदा झालेच असतील तर तुम्ही ज्यांना गाडलंय तुम्ही पण पैदाच झाले ना. हे अन्न साखळीसारखं आहे, प्रत्येक जण एकमेकांना खातोय, लक्षात घ्या. तुम्ही ब्रेक करायला जाऊ नका. माझं प्रामाणिक मत आहे की दुसऱ्याला संपवण्याच्या ऐवजी तुम्ही तुमची रेष मोठी ओढा ना. तुमची तेवढी पात्रता नाही, तुमचा चेहरा त्या ताकदीचा नाही, तुमच्यावर लोकांचा विश्वास नाही, तुम्ही फक्त स्वतःची घरं भरण्यासाठी जन्माला आलेली, तुम्ही इतरांचं कल्याण करणार नाही, मदत करणार नाही, त्यांना हक्काचे चार घास मिळवून देणार नाही, त्यांना कुठे कामाला लावणार नाही, कमीत कमी विश्वास सुद्धा देणार नाही, कमीत कमी त्यांना सोबत घेऊन सुद्धा फिरणार नाही. तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणता की लोकांनी माझ्या पाठीशी यावं? आणि आताच्या डिजिटल क्रांतीमध्ये शून्य काम करायचं आणि फार मोठं केलेलं दाखवायचं, हे जो खोटारडेपण आहे ना, स्वतःच्या मनाला सुद्धा आहे ना बोचतो. म्हणून दुसऱ्याला संपवण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्याला संपवत असताना स्वतःच्या पण संपवण्याची तयारी तुम्ही सुरू केलेली असते. शत्रू निर्माण करायची गरज नाही, तुमच्या आसपासच तुमचे शत्रू असतात, लक्षात घ्या. शत्रुत्व विकतच मिळत नाही, शत्रुत्व तुमच्या कर्तृत्वाला सुद्धा तो जाळणार असतो म्हणून निर्माण होतं. पण तुमच्यात, मी जसं उदाहरण सांगितलं राजकारणामधलं, राजकीय पुढारी काय करतात, सत्ताधारी विरोधकांना संपवण्यासाठीच प्रयत्न करतात आणि विरोधक सत्ताधाऱ्यांना घाबरून जगतात.
पण ज्यांनी आतापर्यंत कुणाचे पैसे खाल्ले नाहीत, नाकासाच्या सरळ रेषेत चालतात, प्रामाणिकपणे लोकांची सेवा करतात, लोकांची सेवा हेच त्याचं राष्ट्रीय कर्तव्य असतं, म्हणून जे चालतात त्यांना कुणी पण त्रास देऊ द्या. एका व्यक्तीच्या पाठीमागं हजारो लोकांची ढाल उभी असते, एवढी ताकद असते. आज महाराष्ट्राला तशी गरज निर्माण झाली चांगल्या चेहऱ्याची, चांगल्या नेत्याची, चांगल्या नेतृत्वाची आणि विचारांची सुद्धा. ज्या व्यक्तीकडं, ज्या कार्यकर्त्याकडं, ज्या समाजाकडं आणि ज्या समूहाकडं विचार नाहीत तो आयुष्यात काहीच करू शकत नाही. जे अविचारी आहेत त्यांनी समाजाचा सत्यानाश करायचं ठरवलंय. म्हणून तुमच्याकडे जर विचार असेल आणि विचाराची प्रगल्भता तुमच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे, ती जर सक्षम आणि चांगली असेल, दर्जेदार असेल, समता, समानता, बंधुता प्रस्थापित करून सर्व धर्म समभावाची ज्यांच्याकडे शिदोरी असेल त्या आयुष्यात कधीच मागही पडू शकत नाहीत आणि दुसऱ्याला संपवून स्वतःची रेष पण ओढत नाहीत. ते म्हणतात मी पुढे चाललोय, मला यश मिळवायचे, तुम्हाला सुद्धा येत असेल तर माझ्यासोबत चला. खरंय की नाही? आजची ती परिस्थिती आहे का? आज जे चाललेत त्यांना घालवायलाच बरेच जण चाललेत असं सुद्धा कधी कधी वाटतं. एखाद्याला संपवण्यापेक्षा अशी टीम तयार करा, निर्माण करा, जी टीम उद्याचं भविष्य होईल. जातीच्या धर्माच्या चौकटीत तुम्ही अडकताय, पण देशाचे नागरिक म्हणून समाज मन समजून घ्यायला तुम्ही कमी पडताय. सगळ्या लोकांना सोबत घेऊन ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस तो विकासाचा मार्ग असतो. मी म्हणणार नाही की तुम्ही तुमचं सगळं सोडा, ते घेऊनच त्या ताकदीवर पुढे जा ना, तरच तुमच्याकडे लोक चांगल्या भावनेने येतील. महाराष्ट्र सोडला तर बाहेरच्या राज्यांमध्ये अभिनेत्यांची क्रेज आहे आणि तिथं शेकडो, हजारो, लाखो नाही करोडो लोक त्या नेत्यांवर, अभिनेत्यावर नेत्यासारखं प्रेम करतात. लक्षात ठेवा, तो जो अभिनेता असतो तो फक्त माणूस म्हणून सगळ्यावर प्रेम करतो, तो जातीचे किंवा असे धर्माचे पार्ट करत नाही, म्हणून सगळी लोक झाडून त्याच्या पाठीशी येतात. आणि आपल्या इथं जाती जाती धर्मात धर्मात विष कालवणारे लोक डबक्यातच पडून असतात, कारण ते त्याच्या बाहेरच पडायला तयार नाही.
तुम्हाला नेत्यातून अभिनेता होता आलं पाहिजे. लोकांच्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळलं पाहिजे यांना काय पाहिजे. बाहेरच्या राज्यामध्ये अभिनेत्याचे नेते होतात, ते अभिनेते नंतर नेते होणे होईपर्यंत ते तिथं टिकाव धरत नाहीत. आपल्याकडे तर ते पोटेन्शियल जास्त आहे. प्रत्येकाने स्वकर्तृत्वावर समाजकारण असो राजकारण असो इतकं काम करायचं इतकं काम करायचं तो टॉपला गेला पाहिजे. आज ती गरज आहे. नवीन फळीची महाराष्ट्राला गरज आहे. सगळ्या ह्या डंगऱ्या खराब झालेल्या कॅसेट हळूहळू बंदच होणार आहेत. तुमची रेंज आता त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून तुमचा ऍक्सेस त्यांना आणि त्यांचा ऍक्सेस तुम्हाला मिळाला पाहिजे कर्तृत्वाच्या जोरावर. बाकी आपण शून्य आहात. जय शिवराय. मी म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे मला कमेंट करून सांगा, पण मी जे बोलतोय ते तुमच्या हितासाठी आहे. मी याच शब्दातलं माझं हित शोधेल आणि पुढे जाईल, हा माझा विचार आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. पण आमची बरीच माणसं तसं करतच नाहीत. आम्ही महापुरुषांची नावं घेतो, आम्ही सगळ्यांची नावं घेतो, नाव त्यांचं घ्यायचं पण काम आपल्या विचारानेच करायचं, आपल्याला वाटेल तसं. हे मात्र चालणार नाही आणि हे फार डेंजर आहे असं मला प्रामाणिक वाटतं, म्हणून मी आपल्या समोर आलोय. धन्यवाद. हॅलो,
हॅलो, जय जिजाऊ.
जय जाऊ जय जाऊ. बोला की साहेब, नमस्कार. काय चाललंय?